मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे गावरान पद्धतीमध्ये आज आपण पाहणार आहे ओली कोळंबी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे कढईमध्ये तेल टाकलं आहे मी आणि तेलही तापलं आहे. तर यामध्ये घालून घेऊया जिरे आणि लगेचच कांदा. इथे कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. जितका बारीक करता येईल तितका बारीक चॉप करा कांदा. आणि इथे मी तीन कांदे घेतले आहेत मीडियम साईजचे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला कांदा पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत. तर पहा, कांदा छान असा फ्राय झाला आहे. आता इथे आपण हा ओला कोळंबी मी स्वच्छ करून घेतला आहे, पहा घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला पाण्याची जराही पाण्याचा वापर करायचा नाही, यालाच पाणी स्वतःच फुट येतं सुटतं. आता यामध्ये टाकून घेऊया. इथे एक टोमॅटो घातला आहे मी आणि आता छान असं मिक्स करून घेऊया. आणि ते गॅसची फ्लेम आपण मीडियम करूया, जे हाय होती. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण पाच ते सहा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. तर पहा, लाईट गेली आहे आता आणि आपण पाच ते सहा मिनिटांनी पाहतोय तर ह्याला इतकं पाणी ह्याचं ह्याला सुटलं आहे. तर अजून आपण पाच ते सहा मिनिटांसाठी असंच कव्हर करून देणार आहे पाणी आटेपर्यंत थोडं. तर पहा, पाच ते सहा मिनिटांनी पुन्हा आता यामध्ये आपण घालून घेऊया चवीनुसार मीठ, हळद, कोकम आणि घरचा लाल तिखट मसाला. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आपण. थोडा लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे.
कोकम इथे नसतील तर तुम्ही चिंचेचा वापर करू शकता, पण शक्यतो करून मी सांगेल चिंच किंवा कोकमचा वापर करा ह्याच्यासाठी. आता पुन्हा हे झाकून ठेवायचं आहे आणि ह्या मसाल्याला म्हणजे कांद्याला वगैरे पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही. ह्याला जे पाणी सुटलेलं आहे त्याच पाण्यामध्ये आपण त्याला शिजवून घेणार आहे. तर पहा, आता अजून इथे आपल्याला आठ ते नऊ मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. लाईट आली. तर पहा इथे आठ ते नऊ मिनिटांनी किती छान असं शिजलं आहे पहा. आणि त्याचं त्याला पा तेल हे सोडलं आहे पाणी आटून. आता यामध्ये गरजेनुसार कोथिंबीर घाला आवडीनुसार आणि छान असं मिक्स करून घ्या. आणि पहा गावरान पद्धतीचं कोळंबी झटपट खाण्यासाठी तयार आहे. इथे आपण कुठलाच असा मसाल्याचा वापर केला नाही. पहा किती छान अशी झाली आहे कोळंबी. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. खूप छान अशी झाली आहे. नक्की एकदा ट्राय करा ह्या पद्धतीने. आणि कोळंबी कसं साफ करायचा हा जर व्हिडिओ हवा असेल तर इथे मी आय बटनमध्ये देते, तिथे जाऊन पहा.